भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील प्राथमिक आरोग्य पथक केंद्राच्या इमारतीचे सर्व खिडक्यांचे सात जुलैच्या रात्रीच्या सुमारास मद्यप्राशन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीने इमारतीच्या काचांची तोडफोड केल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. या संदर्भात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खोकले यांनी खोलापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील प्राथमिक आरोग्य पथक केंद्राच्या इमारतीचे सर्व खिडक्यांचे सात जुलैच्या रात्रीच्या सुमारास मद्यप्राशन करणाऱ्या अज्ञात व्यक्तीने इमारतीच्या काचांची तोडफोड केल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. आठ जुलै रोजी सकाळी दहा वाजताच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खोकले यांनी हॉस्पिटलचा प्रवेश करताच शासकीय इमारतीच्या खिडक्यांचे काच तोडफोड केल्याचा त्यांच्या निदर्शनात आले आणि वैद्यकीय अधिकारी यांच्या कक्षामध्ये काचांचा खच असल्याची बाब निदर्शनात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन खोकले यांनी तातडीने खोलापूर पोलिसांना या घटनेसंदर्भात माहिती दिली आहे. खोलापूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खोकले यांनी सदर फोडलेल्या काचेसंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहेत.